नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी चंद्रकांत लांडे, स्वागत आहे तुमचं Creative Marathi आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ खूप खास आहे आपल्या शेतकरी मित्रांसाठी. आपल्या शेतकरी मित्रांचे अनेक प्रश्न आहेत की पी एम किसानचा जो एकोणीसावा हप्ता आहे तो नेमकी कधी येणार, केव्हा येणार व आपला काही प्रॉब्लेम तर झाला नाही आहे किंवा अकाउंटशी रिलेटेड त्यांना माहिती पाहिजे आहे. नक्की हा आपला जो एकोणीसावा हप्ता आहे पी एम किसानचा तो नेमका कधी येणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये याची संपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपले शेतकरी बांधव तसेच इतरत्र जे असतील आपल्या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच Creative Marathi आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, कारण आपल्या चॅनलवरती जेन्युइन कंटेंट येतात. म्हणजेच या चॅनलवरती आपल्याला विविध नोकरीशी रिलेटेड व्हिडिओ असतील, विविध योजना किंवा शेतकरी बांधवांसाठी जे काही योजना निघतात त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर पाहायला मिळतात. तर चला व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पी एम किसानचा जो एकोणीसावा हप्ता आहे तो नेमकी कधी येणार. आता याची तारीख तारीख तर ठरलेली आहे, नक्की तारीख कोणती आहे ते पाहूयात. तर PM Kisan Yojana एकोणीसाव्या हप्त्याची तारीख आहे, तर पी एम किसानची जी एकोणीसाव्या हप्त्याची तारीख आहे ती पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला पी एम किसानचा जो दोन हजार रुपयांचा हप्ता आहे तो लवकरात लवकर आपल्या पी एम किसानना आपल्या बँक खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. हीच सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. म्हणजेच पी एम किसानच्या जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांना आता जास्तीत जास्त वाट पाहावी लागणार नाही. त्यांचा जो एकोणीसाव्या हप्ता आहे तो लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. त्याची तारीख कन्फर्म झालेली आहे चो पंचवीस पंचवीस फेब्रुवारी किंवा चोवीस फेब्रुवारी या दोन तारखेदरम्यान आपल्याला लवकरात लवकर ते पैसे तुमच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्कीच Creative Marathi आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका, बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण या चॅनलवरती असेच नवीन व्हिडिओ येत राहतात. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.